नमस्कार मित्रांनो, मी अक्षता आकाश आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज शाळेमध्ये मुलांची जरा लगबगच होती. फोटो बघून तुमच्या लक्षात आलेच असेल, आज होते शाळेमध्ये सरस्वती पूजन. सर्व मुलांनी आपली पाटी घरून सजवून आणली होती. सुंदर असे पाटीवर सरस्वती यंत्र, सरस्वती मातेचे फोटो असे काढून घेऊन आले होते. सोबतच लागणारे पूजेचे साहित्य घेऊन आलेले. मग मीही थोडा फळा रंगवला आणि पूजनाला आम्ही सुरुवात केली. सर्वप्रथम श्लोक म्हटले गेले. त्यानंतर पाटीला हळद, कुंकू, फुले वाहून धूपबत्ती दाखवली गेली. पाटीपूजनाला सरस्वती पूजन असेही म्हणतात. हे ज्ञान आणि बुद्धीची देवता असल्याने देवी सरस्वतीच्या पूजनाचा एक भाग आहे. या दिवशी विद्यार्थी आपली पाटी, पेन्सिल किंवा लेखणीची पूजा करतात. काही व्यावसायिक आपल्या व्यवसायाशी संबंधित साधने आणि शस्त्रे यांचीही पूजा करतात. सरस्वती ही ज्ञान, विद्या, कला, संगीत, भाषा आणि बुद्धीची देवी आहे. तिला शारदा, भारती या नावानेही ओळखले जाते. खरं सांगू का मित्रांनो, माझ्या मते सावित्रीबाई फुले याच खऱ्या अर्थाने सरस्वती आहेत. सांगते बघा का, त्यांची शिक्षणावरील जी दूरदृष्टी, ज्ञानदान करण्याची वृत्ती आणि स्त्री शिक्षणाची प्रणेती, विद्येची जननी आणि ज्ञानदान करण्याचा खडतर प्रवास त्यांनी केला. आम्हा सर्वांची माय सावित्री हीच खऱ्या अर्थाने आमच्यासाठी सरस्वती आहे. सर्व मुलांनी दर्शन घेतल्यानंतर नमस्कार केला आणि मग त्यांच्या आवडीचा भाग सुरू झाला. म्हणजे चला दाखवते गरबा. बघा कसे आमची मुलं गरबा खेळतायत ते. चला तुम्ही पण नाचायला. तुमच्या घरी किंवा शाळेत सरस्वती पूजन कसे केले ते आम्हाला कमेंट करून सांगा. तोपर्यंत गरब्याचा आनंद घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हरिहर.